ऑरगॅनिक DAPचा रिझल्ट आणि RPS 76चा ग्रॅन्युअलचा. तर ह्याला एकरी 3 पोते ग्रॅन्युअल 5 किलोचं, ऑर्गॅनिक DAP 3 पोते 3 वेळेस दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने मालाची क्वालिटी, जाडी एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. प्रत्येक शेतकऱ्याने ऑर्गॅनिक DAP रब्बीच्या पिकाला, खरीपाच्या पिकाला वापरल्यास चांगले फायदे होतात. हे मी स्वतः वापरून परत हे आमचं पूर्ण चोपणाचं रान आहे, चोपण, प्युअर चोपण आहे. तर अशा पद्धतीने माल आहे ह्याला 40, 50, 60 जोडी आज पकलेली. तर प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या उत्पन्न वाढीसाठी आणि जमीन सुधारण्यासाठी पूर्ण ऑर्गॅनिक DAP वापरलीच पाहिजे. कारण हे प्रत्यक्षात आता हे आपला स्वतःचा अनुभव आहे. अगोदर केले आणि मग सांगितले. अशा पद्धतीने 40, 50, 60 आज जोडी पकलेली, एकदम छान रिझल्ट आहे. आणि खतं आपलं जे ऑर्गॅनिक DAP एवढं महाग नाही, बाकीच्या केमिकलपेक्षा स्वस्त पडतं आणि जमिनीला सुधारणा आणतं. हा त्यातला फरक आहे. त्यात शेणखत वापरलेलं आहे. अशा पद्धतीने हे 3 एकर कापूस आहे आपल्याला. जबरदस्त रिझल्ट आहे, जबरदस्त माल आहे. 15 जूनला लावून झालेली, म्हणजे जवळपास 80-85 दिवसाचा कापूस आहे.